विशाल, ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर या मतदारसंघांमध्ये कसं चित्र बघायला मिळतंय?
रेश्मा, हे चारही जे मतदारसंघ आहेत ते महायुतीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत. या चारही मतदारसंघांमधले जे आमदार आहेत या ठिकाणी महायुतीच्या आमदारांची संख्या जास्त आहे आणि विशेष करून आपण ठाणे ठाण्याकडे म्हटलं तर ठाण्या ठाणे ही जागा जी आहे ही मुख्यमंत्र्यांसाठी विशेष प्रतिष्ठेची बनलेली आहे. त्याचबरोबर कल्याणमध्ये सुद्धा त्यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे उभे असल्यामुळे ती सुद्धा जागा त्यांच्यासाठी प्रतिष्ठेची बनलेली आहे. सगळ्यात शेवटी जी जागा घोषित झाली असेल त्यामध्ये ठाण्याचा सहभाग होता, कारण भाजपा आणि शिवसेना यांच्यामध्ये रस्सीखेच चालू होती या जागा वाटपावरून, त्याच्यामुळे सर्वात शेवटी ही शिवसेनेला जागा घोषित झाली आणि तिथून माजी महापौर नरेश म्हस्के जे आहेत त्यांना उमेदवारी मिळाली.
हम्म हम्म हम्म
त्याच्या आधी पहिले त्याच्या जवळपास महिनाभर आधी राजन विचारे यांना उबाठा गटाकडून जी आहे ती उमेदवारी घोषित झाली होती, त्यांनी प्रचाराला सुरुवात केली होती.
हो
अवघे पंधरा दिवस जे आहेत ते नरेश म्हस्के यांना मिळाले, त्याच्या त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी ठाण मांडून ठाण्यामध्ये जे आहे संपूर्ण प्रचार यंत्रणा राबवली.
हम्म
एक ठाण्यामध्ये गणेश नाईक यांची नाराजी भवणार की काय अशी शंका निर्माण झाली होती, मात्र मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस यांनी मध्यस्थी केल्यानंतर यांनी हा वाद जो आहे मिटवल्यानंतर गणेश नाईक सुद्धा जे आहेत ते पूर्ण ताकदीने आहेत या प्रचारामध्ये उतरताना दिसले.
हो
त्यामुळे एक निष्ठावान शिवसैनिक जे आहेत आणि आनंद दिघेंचे कट्टर शिष्य दोघं जण, या दोघांमध्ये जी आहे ही लढाई जी आहे ही नक्कीच आमने सामने हे दोघं आलेले दिसतात आणि याच्यामुळे विजयी कोण होणार हे चार जूनलाच आपल्याला कळेल.
निश्चित
दुसरीकडे ठाण्यामध्ये जे कल्याणमध्ये जे आहेत ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे आहेत, तिसऱ्यांदा ते त्यांना तिकीट मिळालेलं आहे. त्यांची सुद्धा जे आहे त्या ठिकाणी सुद्धा भाजपा जे स्थानिक नेते आहेत त्यांच्याबरोबर कुरबुरी होत्या, त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना त्यांची उमेदवारी घोषित करावी लागली आणि त्यांच्यासमोर उद्धव ठाकरे यांनी एक सामान्य शिवसैनिक म्हणून दरेकर यांना उमेदवारी दिलेली आहे.
खरंय. हम्म
त्यामुळे या ठिकाणी जे आहे मुख्यमंत्र्यांनी पूर्ण शक्ती जी आहे ती आपली पणाला लावलेली आहे.
नक्कीच.
विशेष करून त्यांची जी रणनीती आहे की समोरच्या पक्षामधले सगळे नेते आहेत, स्थानिक कार्यकर्ते आहेत ते आपल्याकडे घ्यावेत, पक्षप्रवेश करून घेणे सपाटा जो आहे तो महिनाभरापासून चालला होता, त्याच्यामुळे इकडे सुद्धा जरा कल्याण लोकसभेमध्ये सध्या तरी श्रीकांत शिंदे यांचा पारडं जड दिसतंय. तर भिवंडी लोकसभे भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये मोदी यांचे सहकारी कपिल पाटील यांना तिसऱ्यांदा जे आहे संधी दिलेली आहे.
नक्कीच.
मात्र या ठिकाणी जे आहे महाविकास आघाडीनं सुरेश म्हात्रे यांना उमेदवारी दिली आणि त्यांच्यासाठी शरद पवार यांनी पूर्ण ताकद जी आहे या मतदारसंघात लावलेली आहे.
निश्चित
चार सभा ज्या आहेत त्या शरद पवारांनी घेतल्या.
निश्चित. तेव्हा महाराष्ट्रातल्या निवडणुकीचा पाचवा आणि शेवटचा हा महत्त्वाचा टप्पा आहे, त्यामुळे सगळी ताकद आता सर्व नेत्यांनी आणि दोन्हीही महायुती महाविकास आघाडीनं पणाला लावल्याचे आपण बघायला मिळालं.
अरविंद.
तुम्ही सगळ्यांनी सविस्तर विश्लेषण केलं या मतदारसंघांबद्दल, सगळ्यांचे आभार.